नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे या भागातील जे काही धरणं आहेत ती ओव्हरफ्लो होत आहेत. सध्या मी पुण्यामध्ये आहे आणि हे जे पुण्यातलं जे खडकवासला धरण आहे त्या खडकवासला धरणासमोर मी उभा आहे आणि हे जे धरण आहे ते आता पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे आणि त्या धरणामधून जो काही पाणी साठा आहे तो ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळं या ठिकाणी मुठा जी काही नदी आहे त्या नदीपात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हा पूल आहे आणि खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर हे जे पाणी आहे ते मुठा नदीपात्रातून खाली पुणे आणि बंड गार्डन विसर्गमधून दौंड मार्गे आपल्या उजनी धरणामध्ये मिसळत असतं. आणि आता खरं तर आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. आता खरं तर रिपोर्टिंग सुरू असताना सुद्धा मुसळधार पाऊस जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि हे जे समोरचे जे काही दरवाजे आहेत त्या सगळ्या दरवाजातून पूर्ण क्षमतेने हे जे काही पाणी आहे ते आता या मुठा नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. आणि पुण्यामध्ये आता पूरजन्य परिस्थिती झालेली आहे. भिडे जो पूल आहे तो रात्रीच पाण्याखाली गेलेला आहे आणि असं असताना आता या धरणातून जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजाराचा विसर्ग जो आहे तो मुठा नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि हा जो काही विसर्ग आहे तो अजून वाढण्याची शक्यता आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Khadakwasla.